जय गजानन. नमस्कार मंडळी, तुमच्या सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षाच्या तृतीय तिथीला आपण दरवर्षी हरतालिकेचं व्रत हे करत असतो. प्रत्येक सौभाग्यवती स्त्रीचं हे अतिशय आनंदाचं आणि आवडतं व्रत आहे. प्रत्येक सौभाग्यवती स्त्री ही आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी, अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी, आपल्या नवऱ्याची तब्येत चांगली राहावी यासाठी हे व्रत करत असते. आणि कुमारिका मुली ह्या आपल्याला चांगला नवरा मिळावा, इच्छित वर प्राप्त व्हावा, चांगला जोडीदार मिळावा यासाठी हे व्रत केलं जातं. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की हरतालिका व्रताचे नियम काय आहेत, हे व्रत कुणी कुणी करायचं आहे आणि त्यासोबतच या व्रतामध्ये आपल्याला काय काय वस्तू खायला चालतात याबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर जसं मी म्हटलं की हरतालिकेचं व्रत हे सौभाग्यवती स्त्री, कुमारिका मुली, त्यासोबतच ज्यांना नवरा नाही आहे ते देखील हे हरतालिकेचं व्रत हे करू शकतात. कारण की हरतालिकेचं व्रत असं आहे की एकदा सुरू केलं तर हरतालिकेचं व्रत हे परत मोडता येत नाही, कारण की त्याचं उद्यापन करावं लागते. त्यामुळे आपल्या जीवात जीव आहे तोपर्यंत शेवटपर्यंत आपल्याला हरतालिकेचं व्रत हे करावं लागते. जसे सौभाग्यवती स्त्री ह्या हरतालिकेचं व्रत हे आपल्या नवऱ्याच्या दीर्घ आयुष्यासाठी, सौभाग्यप्राप्तीसाठी करत असते, त्याप्रमाणे कुमारिका मुली हा चांगला जोडीदार मिळावा यासाठी करत असते. परंतु ज्यांना नवरा नाही त्या स्त्रिया ह्या आपल्या घराच्या, आपलं घर जे आहे त्यांच्या सुख समृद्धीसाठी, आपल्या मुलाबाळांच्यासाठी देखील हे व्रत करू शकते. म्हणजे आपण या व्रतामध्ये महादेव पार्वतींची पूजाही करत असतो आणि आपल्या सर्वांनाच माहिती आहे की भोळे शंकर हे अतिशय भोळे आहेत, ते सर्व भक्तांवरती लवकर प्रसन्न होतात. त्यामुळे आपण हे व्रत केलं तर काहीही बिघडणार नाही. उलट तसं ज्यांना म्हणजे पती नाही त्या महिलासुद्धा हे व्रत करतात, कारण की शेवटपर्यंत आपण जोपर्यंत आपलं आयुष्य आहे तोपर्यंत आपण हे व्रत करत असतो. त्यानंतर आपल्याला या व्रतामध्ये काय काय खायचं आहे आणि काय खायचं नाही, तर हा जो व्र हे जे व्रत आहे हे महादेवांच्यासाठी आपण करतो. तर महादेवांच्या उपवासामध्ये भगर चालत नाही, त्यामुळे या उपवासाला भगर ही वर्ज्य आहे, त्यामुळे आपल्याला हा भगर ही या उपवासाला खाता येणार नाही. त्यासोबतच अनेक ठिकाणी फक्त निर्जळी उपवास करतात, म्हणजे पाणी न पिता उपवास हा करतात. परंतु तुम्हाला जर तसं सहन होत नसेल तर तुम्ही फलहार करू शकता. मग फळामध्ये तुम्ही कुठलीही फळं खाऊ शकता, गोड पदार्थ खाऊ शकता, क म्हणजे जे पोटॅटो आहे, स्वीट पोटॅटो जे रताळं असतात, बटाटे असतात ते तुम्ही खाऊ शकता. त्याचं तुम्ही शिरा वगैरे बनवून खाऊ शकता, काशीफळ तुम्ही खाऊ शकता, तर डांगर ज्याला आपण म्हणतो ते, तर या प्रकारचे गोड पदार्थ तुम्ही खाऊ शकता. तिखट आणि मीठ या व्रताला व्र वर्ज्य असते, त्यामुळे तुमच्याकडे जर तशी पद्धत असेल तर तुम्ही खाऊ शकता. पण अनेक ठिकाणी तिखट आणि मीठ या उपवासाला खात नाही, साबुदाणा देखील या उपवासाला खात नाही. पण भरपूर जण रात्रीच्या वेळी साबुदाण्याची खिचडी देखील खातात, परंतु तुमच्याकडे जसं असेल त्या पद्धतीने तुम्ही करायचं आहे. म्हणजे आता कुणाकुणाला गोळ्या वगैरे घ्याव्या लागतात, कुणाची तब्येत ठीक नसते, व्रतामध्ये तुम्हाला सहनच होणार नसेल, तुमचं शरीर शेवटी महत्त्वाचं आहे, शरीर ही सगळ्यात मोठी संपत्ती आहे, त्यामुळे तुम्ही अगोदर तुमच्या शरीराचं बघा आणि त्यानंतर तुम्ही तशा प्रकारचं उपवास हा करू शकता.
ज्या महिलांना पिरियड्स आले आहे, सूतक आहे, तर अशांनी फक्त उपवास करायचा आहे, पूजा करायची नाही, कारण पूजा करायला चालणार नाही. आणि ज्या गरोदर महिला आहेत आणि ज्या गरोदर महिला आहेत त्यांनी उपवास तुमच्या शरीराला जर सहन होत असेल तर तशा पद्धतीचा तुम्ही उपवास करा. खाऊन पिऊन तुम्ही उपवास करा, म्हणजे तुम्ही गोडाचे पदार्थ खाऊ शकता आणि असंख्य मिळून जातील की गोडाचे पदार्थ कसे करायचे, वेगवेगळे पदार्थ कसे करायचे आहे. ज्या बाळंतीण बायका आहेत, जस्ट बाळंतीण झाले आहेत, ज्यांचं मूल अगदी छोटं आहे, त्यांनी देखील तसंच तुम्ही रेसिपी बघून गोडाचे पदार्थ खाऊन देखील उपवास करू शकता. उपवास आपल्याला एकादशीसारखा करायचा असतो, म्हणजे दुसऱ्या दिवशी हा उपवास आपल्याला गणेश चतुर्थीच्या दिवशी सोडायचा असतो, ज्या दिवशी आपल्या घरामध्ये गणपती बाप्पांचं आगमन होते तेव्हा. तर गणपती बाप्पांचं आगमन होण्याच्या पूर्वी देखील तुम्ही हा उपवास सोडू शकता, परंतु या जो आपण जी पूजा केली आहे त्यांची उत्तर पूजा करायची, हळदी कुंकू अर्पण करायचं, आरती करायची, नैवेद्य दाखवायचा आणि त्यानंतरच आपण आपला उपवास हा हरतालिकेचा सोडू शकतो. त्यानंतर आपल्या घरामध्ये गणपती बाप्पांचं आगमन होत असते, त्यामुळे आपल्याला ती तयारी देखील करायची असते, त्यासाठी देखील आपल्याला एनर्जी लागते. तर अनेक जण गण गणपती बसण्याचे आणि उठण्याचे देखील उपवास हे करत असतात. तर तुमच्याकडे जशी पद्धत असेल तशाप्रमाणे तुम्ही ते व्रत सोडू शकता. म्हणजे कोणी कोणी हरतालिकेचा उपवास आणि गणपती बसण्याचा उपवास पकडतो तर तो उपवास ते एकत्र सोडतात. तर तुमच्याकडे जशा प्रकारची पद्धत असेल तशा प्रकारे तुम्ही हा उपवास हा सोडू शकता. त्यासोबतच आपण जेव्हा व्रत करतो, पूजा करतो, तेव्हा आपलं मन हे अतिशय शांत ठेवायचं आहे. आपल्या मनामध्ये कसलीच चलबिचल नको, क्रोध नको, कुणावरही रागवायचं नाही, शांत ठेवायचा प्रयत्न करायचा आहे स्वतःला. कारण की उपवासामुळे आपली उपवास असतो आणि खूप उपवास होतात श्रावण महिन्यामध्ये वगैरे, जन्माष्टमी असते, चतुर्थी असते, असे भरपूर उपवास झाल्याच्या नंतर मग शेवटी आपली चिडचिड व्हायला सुरुवात होते. पण चिडचिड करू नका, शांत राहण्याचा प्रयत्न करा, कारण मग आपली चिडचिड ही आपल्या नवऱ्यावरती किंवा घरातल्या मुलांवरती, आपल्या मुलांवरतीच निघत असते. त्यामुळे शांत राहण्याचा प्रयत्न करा, थोडं तुम्ही खा, शांत बसा. तर आपण जेव्हा व्रतस्थ असतो तेव्हा आपण अतिशय सात्विकतेने उपवास आपला करायला पाहिजे, आपलं व्रत हे करायला पाहिजे. त्याप्रमाणेच आपण अतिशय सात्विकतेने उपवास करण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर हरतालिकेची पूजा ही सकाळी आपल्याला बाराच्या आत करायची आहे. तसा हरतालिकेचा मुहूर्त हा सकाळी सहा वाजेपासून तर आठ वाजून अठ्ठावीस मिनिटांपर्यंत आहे, परंतु आपल्याला ही पूजा आपण बारा वाजेपर्यंत केली तरीसुद्धा चालते. किंवा यावेळची तृतीया तिथी ही पाच सप्टेंबरला दुपारी बारा वाजून एकवीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि सहा सप्टेंबरला दुपारी तीन वाजून अकरा मिनिटांनी समाप्त होणार आहे. त्यामुळे आपल्याला ही पूजा उशिरा करायची नाही, जास्तीत जास्त बारा वाजेपर्यंत किंवा तीन वाजेच्या आत तुम्ही ही पूजा करून घ्यायची आहे. माता पार्वतीने हे व्रत शंकरांसाठी केलं होतं, शंकर हे प्रसन्न व्हावे आणि ते त्यांना पती मिळावे त्यासाठी व्रत केलं होतं त्यांच्या सखीसोबत. त्यामुळे तुम्ही जर काही हरतालिकेची पूजा तुमच्या मैत्रिणीसोबत केली तरीसुद्धा चालते, कारण अनेक ठिकाणी असं करतात बायका की पूर्ण हरतालिकेची पूजा ही एका ठिकाणी मांडतात आणि सगळ्याजणी तिथे येऊन पूजा करतात. तर तशा प्रकारे देखील तुम्ही पूजा ही करू शकता. अगदी छोटे छोटे साधे नियम आहेत की काय खायचं आहे, काय खायचं नाही, उत्तर पूजा कशी करायची आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कहाणी ऐकायची आहे. कहाणी ऐकल्याशिवाय कुठलीही व्रत आपलं पूर्ण होत नाही. त्यामुळे आपण जेव्हा पूजा करतो, आरती करतो, अगोदर गणपती बाप्पांची आरती, त्यानंतर महादेवांची आणि नंतर माता पार्वतीची हरतालिकेची आरती करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला कहाणी ऐकायची आहे.
कहाणी ऐकल्याशिवाय आपलं व्रत हे पूर्ण होत नाही. वाचायची किंवा ऐकायची कहाणी वाचायला सुद्धा चालते किंवा ऐकायला सुद्धा चालते. जर तुम्हाला जर का पाळी आलेली असेल, तुम्ही पूजा करू शकत नसाल तर ॲटलिस्ट तुम्ही कहाणी श्रवण तरी करावी, कारण की ते व्रत कहाणी ऐकल्याशिवाय कुठलेही व्रत हे पूर्ण होत नसते.
जेव्हाही आपण हरतालिकेची पूजा करायला सुरुवात करू तेव्हा आपल्याला कोरी साडीच परिधान करायची आहे. मग कोरी म्हणजे जी धुतलेली नसते ती साडी आपण घालायची आहे. त्यानंतर आपण जेव्हाही पूजा करू तेव्हा आपला पदर हा डोक्यावरतीच असला पाहिजे, कारण की असं म्हटलं जातं की आपण जेव्हा पूजा करतो तेव्हा आपला जे माथा आहे ते उघडा नसो नसावा, त्यामुळे आपण कधीही पदर घेऊनच पूजा करायची आहे. आणि हरतालिकेच्या पूजेला जेव्हा आपण पूजेची तयारी करतो त्यामध्ये आपण सोळा शृंगार जे आपण म्हणतो ते सर्व तुम्ही करायचे आहे. म्हणजे बांगड्या, मंगळसूत्र, जोडवी आणि मेहंदी, सिंदूर, टिकली, बिंदी, कानातले हे सर्व आपण म्हणजे तसं तर परिधान आपण करतच असतो, परंतु जे सोळा शृंगार ज्याला आपण म्हणतो ते सर्व करूनच आपल्याला पूजेला सुरुवात करायची आहे. कारण की ही जी पूजा आहे आपण ही सौभाग्य प्राप्तीसाठी करतो, आपलं सौभाग्यवर्धनासाठी आपण ही पूजा करत असतो, सौख्य प्राप्तीसाठी करत असतो. त्यामुळे हे जे सगळं शृंगार करूनच आपण पूजा ही करायची आहे. जेव्हा ही पूजा करायला सुरुवात कराल त्या अगोदर आपण सर्व साहित्याची जमवाजमव ही करून घ्यायची आहे. म्हणजे असं नको हे राहिलं ते राहिलं, अगदी आठवणीने सगळ्या गोष्टी. त्याबद्दलचा व्हिडिओ देखील मी तुमच्यासोबत अगोदर शेअर केला आहे की पूजा कशी करायची आहे, काय काय साहित्य लागते याबद्दलचा व्हिडिओ तुम्ही चॅनलवरती जाऊन बघू शकता किंवा डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देखील देऊन टाकेल. तर अगोदर सर्व साहित्याची जमवाजमव आपल्याला करायची आहे. वेळेवरती खूप घाई होते, त्यामुळे आदल्या दिवसापासूनच जे वस्त्रमाळ वगैरे असते ते आपण तयार करू शकतो. पत्री भले तुम्ही दुसऱ्या दिवशी सकाळी तोडा, पत्री देखील खूप जर तुम्हाला तोडायची नसेल म्हणजे झाडांना खूप असं दुखवायचं नसेल तर तुम्ही पाच पत्री घेऊ शकता किंवा एक पत्री देखील तुम्ही घेऊ शकता. किंवा बाजारातून जर तुम्ही पत्री आणल्या असतील तर त्या तुम्ही व्यवस्थित धाग्याला वगैरे गुंडाळून तुम्ही ठेवायचे आहे, कारण की पत्री इकडे तिकडे पडायला नको, त्यामुळे पत्री तशा करायचं आहे. बेलपान हे आपल्याला पूजेमध्ये बेलपान असे खूप लागत नाही, परंतु तुम्हाला जर एकशे आठ बेलपत्र अर्पण करायचे असेल तसे देखील तुम्ही करू शकता. पण शिवपूजेमध्ये भस्म बेलपत्र हे आवश्यक आहे, त्यामुळे ते सुद्धा आपण सर्व सामानाची जुळवाजुळव आदल्या दिवशी करून ठेवायची आहे. काय काय गोष्टी लागतात ते ते ओटी पार्वती मातेला नक्की ओटी ही अर्पण करा, कारण की जेव्हाही आपण पूजा करू तेव्हा पार्वती मातेची ओटी ही नक्की भरा. त्यानंतर कहाणी ऐका, त्यानंतर आरती वगैरे तुम्ही करा, परंतु ओटी ही आठवण भरायची आहे. ओटीमध्ये देखील जे आपल्या शृंगाराचे अलंकार जे असतात ते सर्व काही तुम्ही ओटीमध्ये ठेवायचे आहेत. विकत देखील तशा वस्तू मिळतात ओटीच्या. मंगळसूत्र ठेवायचे आहे, बांगड्या ठेवायचा आहे, आरसा, फणी ज्या काही वस्तू असतात ते तुम्ही ठेवून पार्वती मातेची ओटी भरायची आहे. पण ओटी भरायला विसरू नका. पीस हा पीस देखील महत्वाचा आहे, पीस देखील ओटीमध्ये ठेवायचा आहे. पार्वती मातेची ओटी आपल्याला भरून घ्यायची आहे. आणि मी जसं सांगितलं की कहाणी ऐकणं सुद्धा खूप महत्वाचं आहे. कहाणी ऐकल्याशिवाय आपलं कुठलंच व्रत हे पूर्ण होत नाही, त्यामुळे तुम्ही कहाणी ऐका किंवा वाचा, परंतु कहाणी आपल्याला वाचायचीच आहे. मंत्राचं देखील तुम्ही नक्की पठण करा. या देवी सर्व भूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या मंत्राचं देखील तुम्ही पठण करू शकता, श्रवण करू शकता. या दिवशी जास्तीत जास्त तुम्ही नामस्मरण करण्याचा देखील प्रयत्न नक्की करा. तर हे अगदी साधे सोपे नियम आहेत हरतालिकेच्या पूजेचे. ते नियम पाळूनच आपल्याला आपलं व्रत हे करायचं आहे, कारण की आपण कुठलीही पूजा वगैरे व्रत वगैरे करत असतो त्याचे जर का नियम आपण व्यवस्थित पाळले तर आपली पूजा देखील पूर्ण होते आणि आपल्याला त्याचं फळ पुण्य जे काही असते ते संपूर्ण लागते, आपली इच्छा देखील पूर्ण होते. त्यामुळे सर्व नियम अटी पाळूनच आपल्याला व्रत करायचं. अगदी साधे सोपे नियम आहे, असे अवघड काही नियम नाही. त्यामुळे या नियमांना लक्षात ठेवूनच आपल्याला आपली पूजाही करायची आहे. आपले व्ह्युअर्स व्हिडिओ बघतात त्यांना सुद्धा अजून नियम माहीत होईल, त्यामुळे तुम्हाला जर का यापेक्षा वेगळे काही नियम माहीत असतील तर नक्कीच तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. तुम्हा सर्वांना माझ्याकडून हरतालिकेच्या खूप खूप शुभेच्छा. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. जय गजानन.